या ठिकाणी एका आदिवासी महिलेचा, तिचं नाव रुपाली रुपाली ज्ञानदेव वाघ असं होतं. त्या महिलेचा त्या ठिकाणी निर्घृण असा खून करण्यात आलेला आहे. त्या आरोपींनाही त्या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे. परंतु या आदिवासी समाजावर ज्या पद्धतीने हा अन्याय झालेला आहे आणि आजपर्यंत या समाजावर जो अतिरेक करण्याचा प्रयत्न या ठिकाणी असणाऱ्या गावगुंडांकडून झालेला आहे, त्याचा निषेध करण्यासाठी व सर्व समाजाला त्या ठिकाणी एकत्रित करून आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्याचप्रमाणे त्या आरोपीवर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा मॅटर चालला पाहिजे. सरकारी वकील म्हणून त्या ठिकाणी चांगल्या वकिलाची नेमणूक केली पाहिजे. या सर्व मागण्यासाठी आज दोन दिवसानंतर म्हणजेच मंगळवारी दुपारी साडे अकरा वाजता संगमनेर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा व छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या जवळ सर्व सामाजिक संघटनाच्या वतीने, त्यामध्ये दलित संघटना असतील, आदिवासी संघटना असतील, तसेच सामाजिक कार्यामध्ये हा अन्याय ज्या ज्या लोकांना खटला खटकला असेल त्या सर्व सामाजिक संघटनेने सहभागी झालं पाहिजे. यासाठी मंगळवारी दुपारी साडे अकरा वाजता आपण सर्वांनी या रास्ता रोको आंदोलनमध्ये आपण सहभागी व्हावं. त्याचप्रमाणे या वाघ कुटुंबाला न्याय देण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित राहिलं पाहिजे ही भावना घेऊन आम्ही त्या ठिकाणी मंगळवारी साडे अकरा वाजता संगमनेर या ठिकाणी येणार आहोत. आपण सर्वांनी या आंदोलनामध्ये एक जिद्दीने आणि एकत्रितपणे उपस्थित राहावं असेच आवाहन या निमित्ताने करतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय एकलव्य.